नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारांची बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधी शेतकऱ्यांची महाजन आक्रोश सभा चातारी तालुका उमरखेड येथे संपन्न. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला शासनाने नुकतीच मान्यता दिली असून या प्रकल्पाच्या बाबतीत भविष्यात निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नाबाबतीत आपल्या विचारांचे आदान प्रदान व्हावे म्हणून विदर्भ व मराठवाडा संयुक्त सभा चातारी येथे शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात चौदा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या सभेला गट तट, पक्ष, जातपात, आपसी हेवे दावे व राजकारण बाजूला सारून सर्वांनी एका दिलाने एका मनाने या महाजन आक्रोश सभेला हजारो शेतकऱ्यांनी, महिलांनी व परिसरातील लोकांनी हजर राहून उपस्थिती दर्शवली. या सभेला प्रल्हाद पाटील जगताप, मुबारक तंवर, विजय पाटील राऊत, प्रल्हादराव गावंडे सर यांनी मार्गदर्शन केले.
लढेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. हम सब, हम सब. भारत माता की, भारत माता की. सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या समर्थकाचं करायचं काय? सहस्त्रकुंड प्रकल्प समर्थकाचं करायचं काय?
जवान जमीन नहीं देंगे, जान देंगे, जान देंगे. सहस्त्रकुंड जलविद्युत संघर्ष समिती विरोधी समितीचा.
चातारी येथे झालेल्या या जाहीर सभेमध्ये सर्वानुमते लोकांनी असं ठरवलं, जल सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाचे जे कोणी समर्थक असेल त्यांना प्रत्येक गावात यायला बंदीचं बोर्ड लोक लावणार आहे आणि ही पहिला टप्पा आहे. यानंतर जर जलविद्युत प्रकल्पाचं समर्थन करणारे लोक याही नंतर वाढले तर त्यांना घेराव करू, त्यांच्या घरापुढे जाऊन आंदोलन करू. जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत इथचा शेतकरी वर्ग आता थांबणार नाही, हे ठाम यांनी निश्चय केलेला आहे.
कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आमचा खरा तर अट्टाहास एवढ्यासाठी आहे. उगाच थातुरमातुर करण्यासाठी आम्ही हे थांबलेलो नाहीत. जोपर्यंत त्यांचा संघर्ष आमच्यासाठी असेल तर तोपर्यंत आमचा मृत्यू आला तरी चालेल, पण आम्ही जमीन देणार नाही. संघर्ष हा तिथं तिथंच राहणार आहे शासनाच्या सोबत.
Sarkar Live News.